आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार च्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांनी हा पत्रकार परिषद आयोजित कर केलेली आहे. या पत्रकार परिषद आयोजित करण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता येणार आहेत आणि त्या निवडणुकांसाठी आमची तयारी जोरात सुरू झालेली आहे. त्यासाठी आम्ही नागरिकांना ज्या समस्या गेल्या पंचवार्षिकमध्ये बघायला भेटल्या, ज्या सोसायला भेटल्यात, जे मार्कशीट सत्ताधाऱ्यांनी तयार केलेलं आहे ते मार्कशीटाचे गुण जे शून्य शंभरपैकी आहेत ते शून्य गुणांची मार्कशीट लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुरू केलेलं आहे. त्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या समस्या असो, पाण्याच्या समस्या असो, गटारींच्या समस्या असो, त्या पद्धतीने ज्या क्रीडा क्षेत्रात त्यांना ज्या फॅसिलिटी उपलब्ध नाही त्या असो, गाळेधारकांचे प्रश्न असो, शाळेच्या ज्या समस्या आहेत मनमानी फीच्या त्या असो, अशा अनेक प्रश्नांना जळगावकर मागच्या पाच सहा वर्षात सामोरे गेलेले आहे. आणि मी सांगू इच्छितो की जळगाव शहर हे पंधरा वर्ष मागे गेलेले आहे हे म्हणायला वावगं ठरणार नाही. त्या ठिकाणी नागरिकही मान्य करतात आहे की या ठिकाणी पाच वर्षात काही काम झालेलं नाही. फक्त जे लोक सत्तेत होते त्यांनी भ्रष्टाचार केला, लोकांना लुटायचे कामं केले, लोकांना त्रास द्यायचे कामं केले आणि लोकांना राग आलेला आहे या गोष्टीचा. लोक म्हणताय मला राग येतोय आणि हा राग येतोय तर ह्या राग जिथं येतोय तिथं राष्ट्रवादीची एक राग टीमसुद्धा या ठिकाणी आता पोचणार आहेत. राग टीम म्हणजे R A G, Rashtrawadi rapid action group, त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचणार आहे, ज्या ठिकाणी लोकांना खरोखर राग येतोय. ह्या राग आलेल्या लोकांपर्यंत आमची राग टीम पोहोचणार आहे, त्यांच्या समस्या जाणून घेणार आहे, त्या समस्यांवर तिथं सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करणारे, आवाज उठवण्याचा प्रयत्न करणारे आणि जे लोक समोर येऊ इच्छित नाही त्यांच्यासाठी राष्ट्रवादी येणाऱ्या दिवसांमध्ये काम करणार आहे. तर ह्या राग टीमपर्यंत पोहोचण्याचा व्हॉट्सॲप नंबर आपण सगळ्यांनी नोंद करून घ्यायचा आहे. Double eight zero double six double seven six double zero. मी परत एकदा सांगतो, double eight zero double six double seven six double zero हा व्हॉट्सॲप नंबर आहे. या व्हॉट्सॲप नंबरवर आपण आपले व्हिडिओज, फोटोज, आपल्या समस्या आम्हाला पाठवा. आपलं नाव गुपित ठेवण्यात येईल आणि त्या समस्येवर काम करण्यात येईल. त्या ठिकाणी मोकाट कुत्र्यांचा विषय असो, ॲक्सिडेंट झोनचा विषय असो, स्पीड ब्रेकरचा विषय असो, शाळेंच्या मनमानी फीज असो, स्मशानभूमीमध्ये होणारी लूट असो, त्या ठिकाणी तुमच्या गटरचा विषय असो, मीटरचा विषय असो, तुमच्या ठिकाणी तुम्हाला कोणा इतर व्यक्तीचा किंवा राजकीय व्यक्तीचा त्रास असो, कोणताही प्रॉब्लेम असो, राष्ट्रवादीची रॅपिड ॲक्शन ग्रुप त्या ठिकाणी असणार आहे, लोकांच्या समस्या सोडवणार आहे. आणि राष्ट्रवादीने निर्धार केलेला आहे की या ठिकाणी स्वच्छ आणि काम करणाऱ्या लोकांना या वेळेस संधी मिळणार आहे. त्याबद्दलचे संकेत आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी वेळोवेळी दिलेले, युवकांना यावेळेस ते संधी देणार आहे. तर युवकांना संधी आहे, युवक काम करतील. आमच्याबरोबर राष्ट्रवादीत मोठी टीम आम्ही तयार करतोय आणि या निवडणुकांमध्ये मोठ्या ताकदीने, मोठ्या ऊर्जेने राष्ट्रवादी या ठिकाणी उतरणार आहेत, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये काम करणार आहेत. तर लोकांना विनंती आहे, आमच्यापर्यंत पोहोचवा, तुमच्या समस्या पोहोचवा, आम्ही त्या सोडू, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोकांना आवाहन करत आहे.
रागचा नंबर सांगा.
दादा, तुम्ही मगाशी जे उल्लेख केलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्था, विशेषतः जिल्हा परिषद, महापालिका, पालिका, ग्रामपंचायती, पण अलीकडे राष्ट्रवादीचे काही लोक जे माजी पदाधिकारी आहेत, माजी आमदार, माजी मंत्री आहेत, मोठ्या संख्येनं आउटगोईंग झालेले आहेत. दोन प्रश्न आहेत आपल्याला. हे सत्ताधाऱ्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन तत्वानुसार गेलेले आहेत की भीतीपोटी गेलेले आहेत? हा पहिला प्रश्न. आणि दुसरा, त्यांच्या जाण्यानं किती नुकसान होतं, जाण्यानं किती नुकसान होतं?
त्यांच्या बरं,
मतदान आमच्यासोबत आहे.
हे बघा, ज्या ज्या ठिकाणी लोक पक्षाला सोडून गेलेले आहेत त्या त्या ठिकाणी भीती हा एकमेव कारण त्या ठिकाणी प्रामुख्यानं लोकांना माहिती आहे की भीती हा एकमेव कारण होता, त्यांच्यावर दबाव होता म्हणून ते गेले. राहिला विषय, लोक येतात, लोक जातात, पक्ष सुरू राहतो, पक्षाचा विचार महत्त्वाचा आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी एका विचाराने हा पक्ष सुरू केला आहे, त्या विचाराशी एकनिष्ठ राहिलेली वोटर आणि जनता त्यांच्यासोबत आहे. पदाधिकारी जरी गेले असतील, नेते जरी गेले असतील, त्या ठिकाणी नवीन पदाधिकारी त्यांची जागा घेतील, त्या ठिकाणी नवीन लोक काम करतील. जिथं जिथं संधी आहे तिथं तिथं ती भरून काढू आणि कोणत्याही प्रकारचं नुकसान त्या ठिकाणी आम्ही होऊ देणार नाही, अशी आम्ही प्रयत्न आमचे सुरू आहे. आणि त्या ठिकाणी आतापर्यंत तरी असं बघण्यात आलं नाही की कोणतं नुकसान त्या ठिकाणी पक्षाचं झालेलं, उलटं संधी निर्माण झालेली आहे आणि नवीन यूथला ऊर्जा मिळालेली आहे काम करण्यासाठी आणि ती यूथ आता पेटलेली आहे. आणि येणाऱ्या स-, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणतात, तर हा जो यूथ आहे नवीन, ज्याला न-, नवीन संधी मिळते, तो त्या ठिकाणी ती जागा भरून काढेल याचा मला आत्मविश्वास आहे.
ठीक आहे, चल.